कारण काही मुद्द्यांवर वेळीच बोलणं फार महत्वाचं असतं. आणि आत्ताचा मुद्दा जो आहे तो म्हणजे जे डॉक्टर तारक होते अंतरवाली सराटीमधले, जे अगदी जरांगेचे खंदे समर्थक होते, अगदी जरांगेचं बरंच नियोजन हे त्यांच्या मार्फत होत होतं, त्यांच्या सभेंचं असेल, त्यांच्या आंदोलनाचं असेल, सर अशा माणसाला त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये निवेदन दिलं की त्यांनी सराटीमध्ये उपोषण उपोषण करू नये आता, म्हणून त्यांना काल काळं फासण्यात आलेलं आहे. मला सांगा, हे कितपत योग्य आहे? आणि हे काळं फासून जरांगेला काय सिद्ध करायचं आहे, काय साध्य करायचं आहे? या माध्यमातनं एक बाब अगदी प्रामुख्याने लक्षात येते, या माणसाने लोकांना भयभीत करण्याचं काम चालू केलेलं आहे, लोकांना घाबरवण्याचं काम चालू केलेलं आहे. हा हुकुमशाही माजवायला निघालेला माणूस आहे. हम करो से कायदा याला संविधान संपवायचं आणि हम करो से कायदा याला लागू करायचा का जरांगेला? या माध्यमातून मला एकच वाटते की जरांगेला हम करो से कायदा लागू करायचा आहे. ज्या ज्या वेळेला त्याच्या विरोधात कुणी काही टाकेल त्या त्या वेळेला त्याचे लोक झुंडीने येतात. जे काय त्याचे लोक नाहीत, ते ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत कार्यकर्ते, ते काँग्रेसचे आहेत, ते उबाठा गटाचे आहेत, ते या तीन पक्षाची लोक आहेत. ते मराठा समाजासाठी लढणारे लोक नाहीयेत, जातीवंत मराठा नाहीयेत, ते पक्षाच्या दावणीला बांधलेले लोक आहेत, रोजंदारीने रोजंदारीने काम करणारे लोक पक्षाने ठेवलेले आहेत. ज्या ज्या वेळेला जरांगेला कुणी काय बोलेल, कारण जरांगे हा त्यांचा प्यादा आहे शरद पवाराचा, हे वारंवारच सांगते मी. जर जरांगे संपला तर आता येणारी निवडणूक शरद पवार जिंकू शकणार नाही, हे शरद पवाराला माहिती आहे. जे काय त्याने तुटपुंजा आता जे काय लोक जोडून ठेवलेले आहेत ती लोक सुद्धा आता राहणार नाहीत, याला याची भीती आहे शरद पवाराला, म्हणून तर त्याने आता पळ काढलाय ना वारीला. जो इतक्या दिवस हिंदुत्वाच्या विरोधात होता तो आता वारीला चाललाय. जेवानी घातली इथं तिथं काड्या लावण्यात मध्ये, आग लावण्यात मध्ये, म्हातारपणात मध्ये चाललाय वारीत मध्ये. आता इतक्या दिवस याला आमची वारी नाही दिसली, आता ज्या वेळेला याचा पक्ष संपला त्यावेळेला याची याला याची वारी दिसली. याचा पक्ष संपलेलाच आहे, हा कालही संपला होता आणि आजही संपलेलाच आहे आणि उद्याही संपलेलाच असणार आहे. या जरांगे नावाच्या किड्याने जी काय घाण केली ना त्याच्यामुळं याचे जे कॅन्डिडेट आहेत ते निवडून आले, बाकी याचं काही अस्तित्व उरलेलं नाही शरद पवाराचं. हा, ह्याचं काहीही अस्तित्व उरलेलं नाही आणि अक्षरशः याचं अस्तित्व पुनर्निर्मिती त्याच्या अस्तित्वाची करायची आहे, म्हणून शरद पवाराने जरांगे नावाचा प्यादा उभा केलेला आहे, हे अखंड महाराष्ट्राला माहिती आहे.
अखंड महाराष्ट्राला माहिती आहे याचा बाप कोण आहे जरांगेचा. मग आता याचं जे काय आहे, हा एकटा पडायला लागला, याला भीती वाटायला लागली, समाजाने तोंड फिरवलं. मी असेल, ते वाळेकर असतील किंवा अन्य त्यांचे नाही का कोणते त्याच्यासोबत काम करणारे लोक असतील, त्या लोकांनी याचं भांडं फोडलं. याचं भांडं फुटल्यामुळं आता याला भीती वाटायला लागली की मी म्हणत संगीता वानखेडे बोललेले जवळजवळ नव्वद टक्के गोष्टी खऱ्या ठरल्यात, आता दहा टक्के काय राहिल्यात खऱ्या व्हायच्या, याच्या मागे समाज दगडी घेऊन लागणार आहे. तर त्याला आता ही भीती आहे. संगीता वानखेडेने वक्तव्य केलेलं होतं ते नव्वद टक्के तर खरं ठरलं, आता दहा टक्के खरं व्हायचं काय राहिलं की याच्या माग दगडी घेऊन समाज लागणार आहे. आता माझ्या माग समाज दगडी घेऊन लागणार, कारण याचं एक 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 सगळं काही याचं कुभांड रचलेलं बाहेर येत आहे. त्याच्यामुळे आता याला भीती आहे आणि म्हणून हा समाजामध्ये असा भीतीचं वातावरण समाजाच्या लोकांमध्ये, समाजातल्या जे लोक याच्या सोबत राहत होती त्या लोकांच्या मनामध्ये असं भीतीचं वातावरण याने निर्माण केलेलं आहे की नाही माझ्या विरोधात जाल ना, मी बघा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही, मी बघा तुम्हाला काय झालं माहितीये का, शंभर कोटी ज्या वेळेला याने सांगितलं ना त्याच वेळेला कळून गेलं की की शंभर कोटी याच्याकडे आलेले आहे आणि याला माहिती आहे आता हे ओपन होतील, ही लोक माझ्या विरोधात गेलेली आहे, म्हणून यानेच बोलून टाकलं माझ्या नावावर कोणीतरी शंभर कोटी आणले, मला माहिती नाहीये. आता साहजिक आहे शंभर कोटी आणायला तू गेलाच नाही ना जरांगे, तू तुझे प्यादेच पाठवले, तू तुझी माणसंच पाठवली. पण ज्या वेळेला त्या माणसांमध्ये सुद्धा काहीतरी माणुसकी जिवंत असेल किंवा कदाचित पैशावरून वाद झाले असतील आणि ते तुझ्याकडून फुटलेत, शंभर कोटी आणले, तू काय त्यांना दिले नसतील त्यातले काय, त्यामुळे ती लोक लांब गेली. मग काय झालं, आता तुला वाटलं ही लोक सांगतील मी शंभर कोटी आणलेले आहेत, माझ्या नावावर या लोकांनी शंभर कोटी सरकारकडनं आणले, मग तूच तुझ्या तोंडाने ओपन करून दिलं शंभर कोटी आणले माझ्या नावावर कोणीतरी आणि मला त्यांची नावं. अरे भिकार चोट माणूस आहे तू जरांगे, वाटोळ केलं तू समाजाचं, तू समाजाचं वाटोळ केलं. समाज जो काय आहे ना आता तुझ्यासोबत, त्यांनी सुद्धा एक लक्षात घ्या, बारू बाबुराव वाळेकर असतील किंवा अं, राजू जराड असेल, या लोकांचे हे जे चौघ जण आहेत ना, गणेश खुणे असेल, आणखी कोण आहे, या चौघांचे जे काय हाल झालेत ना त्यातला एकच फक्त त्याच्या बरोबर आहे. हे तिघही ना रक्ताचे अश्रू आजही रडतायत. त्यांचा परिवार वाऱ्यावर सोडला होता या नालायक माणसाने. हा सांगतोय ना मी दोन वर्ष घरी गेलो नाही, तो या माणसांच्या धाकाने घरी जात नव्हता. राजू जराड आणि या लोकांच्या धाकाने, त्याला माहित होतं हे मारणार आहे ते पोरं घरी गेलं की. त्यांचं कुटुंब याच्या घरी जाऊन बसत होतं. आमचं काय, तू आमच्या पोरांची वाट लावली, आमच्या घरात मध्ये काय तेलमीठ कोण आणून देणार आता. त्यांच्या परिवाराला याला उत्तर देता येत नव्हती, त्यांच्या परिवाराच्या प्रश्नांची उत्तर याच्याकडे नव्हती, त्याच्यामुळे हा पळत होता. कळलं ना. आणि यांनी जे दोन एकर शेती विकली ना, हा जर बाहेर होता तर याचं घर कशावर चालत होतं? मग याने ती शेती विकू विकू त्या बायकोला पैसे पुरवले.
हा काय सांगतो मी समाजा, काय केलंय तू समाजासाठी? तू काही केलेलं नाहीये. तू कालही लफंगा होता, आजही लफंगाच आहे तू. तंबाखूचा भरतोय पुडा चांगला मोठा तोंडामध्ये आणि देतोय मीडियाला बाईट. समाजाचं वाटोळ करणारा नालायक माणूस येतो. ते राजू जराड दादा रक्ताचे अश्रू रडतायत. अरे सहा महिने त्या माणसाने अक्षरशः तीच कपडे धुवून घातली आहेत. त्यांना कपडे एकाच ड्रेसवर होता तो माणूस. हा सांगत यांनी त्यांना अक्षरशः मला सांगण्याचं कारण काय लक्षात घ्या भावांनो, हे कारण याचं आजचं वक्तव्य आहे. काल तो छगन भुजबळ बरळला भिकार चोट, त्या छगन भुजबळला एक काम नाहीये, त्याने पण समाज नासवणं लावलेलं आहे. माझी या दोघांनाही सल्ला आहे, जरांगेला पण आणि छगन भुजबळला पण. मी कुणाच्या बाजूने नाहीये, परंतु वक्तव्य माणसाने भूमिका कशी मांडावी, भूमिकेची मांडणी कशी करावी, हे जर तुम्हाला काय शिकायचं असेल ना ते तुम्ही हाकेकडनं आणि ससानेकडनं शिका. या दोन तरुणांकडनं शिका की भूमिकेची मांडणी कशी करावी. आमचे रवींद्र काळे दादा असतील त्यांच्याकडनं शिका की आपली जी भूमिका मांडायची ना त्याची मांडणी कशी करावी. हे भिकारचोट लोक आहेत ना, आमचे पाटील दादा असतील त्यांच्याकडनं शिका, दिलीप पाटील असतील आमचे त्यांच्याकडनं शिका की मांडणी कशी करावी. अरे नालायकांनो, तुम्ही तुमचं हे असं आहे ना भडकाऊ तुमचं वक्तव्य, याच्यामुळं समाजातला तरुण जो आहे ना तो त्याची त्याची माती फिरवताय तुम्ही आणि तो दगडी घेऊन रस्त्यावर उतरतोय. ज्या वेळेला तो दगडी घेऊन लाट्या काट्या घेऊन रस्त्यावर उतरतो ना त्यावेळेला तुम्ही दोघंही सुरक्षित राहता, जरांगे आणि भुजबळ, तुम्ही दोघंही सुरक्षित राहता, तुमचा परिवार सुरक्षित आहे. भुजबळची मुलं वेल सेटल आहेत, विदेशामध्ये कंपन्या आहेत. जरांगेने बरीच मोहमाया जमा केली, त्याचीही मुलं सुरक्षित मस्तपैकी चांगल्या शाळेमध्ये चांगलं उच्च शिक्षण घेत आहेत. मग तुम्ही सर्वसामान्य समाजातल्या अक्षरशः भोळ्या भाळ्या समाजातल्या लोकांच्या मुलांना, तुमची नाहीयेत आम्ही लोक, कळलं ना, भोळ्या बाळ्या समाजाच्या लेकरांना तुम्ही का रे बैल बैलवता, फुसलवता, काहीतरी आमिष देता, काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये असलं दंगलीचं वातावरण पेटवून देता आणि त्यांच्यावर केसेस करायला लावता. तुमच्यामुळं केसेस होत आहेत, तुमच्यामुळं सर्वसामान्यांची लेकरं अडकतायत. नालायकांनो, तुमचं काही जात नाहीये त्याच्यामध्ये. समाजातल्या तरुणांनी लक्षात घ्या, मी वारंवार सांगते ना, जरांगेचं ऐकू नका ना या भुजबळचं, ना ओबीसी समाजाने भुजबळचं ऐकावं ना मराठा समाजाने जरांगेचं ऐकावं. आपल्या देशाला संविधान लागू आहे एवढं लक्षात ठेवा. आपला देश हा संविधानावर चालतोय, आपल्या देशाला लोकशाही लागू आहे. आपला देश झुंडशाहीवर चालत नाही, हुकुमशाहीवर चालत नाही, राजेशाहीवर चालत नाही, आदिलशाहीवर चालत नाही, कुतुबशाहीवर चालत नाही, मुघलशाहीवर चालत नाही. ते कधीच संपलेलं आहे.
वारंवार लक्षात ठेवा, हे दोघही संविधानाचे मारेकरी आहेत. हे घटनेला मानत नाहीत, हे संविधानाला मानत नाहीत आणि म्हणून यांनी असंविधानिकरित्या असे वक्तव्य हे दोघंही करत आहेत. मला सांगा, या वक्तव्याला कलम लागत नाही का? ज्या वेळेला संगीता वानखेडे बोलतीये त्यावेळेला तिच्यावर दोन समाजामध्ये, मी तर कुठल्या समाजाला बोलतच नाहीये, मी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं माझं वक्तव्य कधीच नसतं, तरी सुद्धा माझ्यावर केस केस होतीये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण केलं या बाईने आणि ते कलम माझ्यावर टाकलं जातं. अरे हा सुद्धा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं असं बोलतोय जरांगे, भुजबळही तसाच भुगतोय. दोघांवर का बरं नाही गुन्हे दाखल होते? दोघांवरही का गुन्हे दाखल होत नाही की हे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, यांच्यावरती कलम का लागत नाहीत? माझा सरकारला सवाल आहे, तुम्ही दोघांनाही का लाडवून ठेवलं? का तुम्ही दोघांनाही आतमध्ये डांबत नाहीत? का डांबत नाहीयेत? अरे हा जरांग्या नावाचा किडा आहेत ना, यांनी समाजात नासवणं लावलेलं आहे. यांनी चार तरुणांची घरं उद्ध्वस्त केली आहे. ते राजू जराड जे आहेत ना, ज्या वेळेला त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते त्यावेळेला त्यांना पंचवीस हजार रुपये पगार होता, पंचवीस हजार रुपये पगाराची नोकरी होती, परमनंट जॉब होता त्या माणसाला. आज त्यांच्या सोबतच्या माणसांना पंचावन्न साठ हजार रुपये पगार झालाय. आज तो माणूस काय झालाय? बेरोजगार झालाय. ज्या जरांग्याने त्याला आमिष दिलं होतं त्या राजूदादांना, काय केलं का? त्यांचे वडील एक्सपायर झाले त्यावेळेला हा जरांगे त्यांच्या वडिलांच्या निधनाला सुद्धा गेला नाही. इतका नीच माणूस हा. हा स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी, म्हणजे यांना आत टाकायचं आणि याला बाहेर द्यायला बाहेर राहायचं होतं, याला चमकुगिरी करायची होती, याला समाजामध्ये प्रसिद्धी मिळवायची होती आणि त्या प्रसिद्धीच्या हव्यासापोटी हा कुठल्याही थराला जायला तयार होतो. आता जे हे याचं वक्तव्य आहे ना, हे फक्त हा प्रसिद्ध झालेलाच आहे. हे त्या तारकने सुद्धा सांगितलं बघा तारकच्या बाईटमध्ये की याला फक्त प्रसिद्धी मिळवायची होती, परंतु आम्हाला असं वाटत जाऊ दे मरू दे, काय करायचं याला करू दे, समाजाला कुठेतरी याच्या माध्यमातून न्याय मिळतोय ना, समाजाला कुठेतरी आरक्षण मिळेल ना, हरकत नाही. म्हणून आम्ही याच्या खोट्या नाट्या सगळ्या थोतांडामध्ये आम्ही सहभागी झालो होतो. <coughs> हा प्रसिद्धीसाठी हपापलेला माणूस आहे. याच्या मागं पुढं याला आहे ना समाजाचा ताफा, याला सवय झालीये. जेसीबीने फुलं उधळा, त्या पवाराने वाटोळं केलंय, वाटोळं पवाराने, पवाराला पवाराने याची बरोबर नस पकडली, पवाराने ओळखून घेतलं हा कशाचा भुकेला आहे, त्याला माईक पाहिजेत समोर डझनभर दररोज, याला चारशे चारशे पाचशे पाचशे गाड्या याच्या मागं पुढे हिंडायला पाहिजेत, याला दोनशे दोनशे जेसीबीने याच्यावर फुलं उधळायची. काय केलं यांनी? समाजातल्या चार कुटुंबाचं वाटोळं केलं म्हणून तुम्ही याच्यावर जेसीबीने फुलं उधळता का? समाजाची दिशाभूल केली म्हणून तुम्ही याच्यावर जेसीबीने फुलं उधळताय का? याची लायकी काय? याच्यावर दगड उधळा, दगड टाका याच्यावर जेसीबीने.
फुलं उधळण्याच्या लायकीचा नाहीये हा माणूस. या दोघांनाही आतमध्ये डांबा. माझी सरकारला विनंती आहे, विनंती आहे माझी सरकारला, आणि सवाल आहे माझा सरकारला की तुम्ही काय यांना एवढं लाडवून ठेवलंय? काय संबंध यांना लाडवण्याचा दोघाला? एकाला काय तर याच्यामध्ये लोकसभेमध्ये त्यांनी मान सन्मान दिला नाही, तिकीट दिलं नाही छगन भुजबळला, त्याचा तो रोष काढतोय. आणि हा तर काय उभाच केलेला आहे वाकड्यानी, त्याच्यामुळे हा त्याचं काम करतोय. मरण कुणाचं होतंय? मरण याच्यामध्ये समाजातल्या तरुण बांधवांचं होतंय. लाखो केसेस समाजातल्या मुलांवर आहे. एक लक्षात ठेवा, वारंवार सांगते, आपल्या देशाला संविधान लागू आहे आणि संविधानिकरित्याच तुम्हाला न्याय मिळेल. ज्या वेळेला तुमच्यावर केसेस दाखल होतात त्यावेळेला सरकारने किती तुम्ही सरकारच्या विरोधात मध्ये आंदोलन केले, उपोषण केले, सरकार काही करू शकत नाही तुम्हाला. ज्या वेळेला तुमचं भांडण होतं, लक्षात घ्या, छोटीशीच बाब सांगते, ज्या वेळेला तुमचं भांडण होतं त्यावेळेला तुम्हाला कोर्टात मध्ये तुमच्यावर केसेस दाखल होतात, त्यावेळेला तुम्हाला कोर्टात जावं लागतं. कोर्टाचा बाप कुणीच नाही, सरकार सुद्धा कोर्टाचा बाप नाही, लक्षात घ्या. तुम्हाला कोर्टात जावं लागतं, कोर्टात तुमची बाजू मांडावी लागती, त्या ठिकाणी सिद्ध करावं लागतं मी निर्दोष आहे. ते सुद्धा तुम्हाला वकिलाच्या थ्रू, त्या वकिलाची तुम्हाला गडगंज फी द्यावी लागती तुमच्या खिशातनं. ती फी द्यायला जरांगे येणार नाही हो, जरांगे येणार नाही एवढं लक्षात ठेवा. भुजबळ येणार नाही एवढं लक्षात ठेवा. मराठा बांधवांनी आणि ओबीसी बांधवांनी दोघांनीही लक्षात ठेवा. या दोघांना फक्त पेटवायचं आहे. एक काल बोललाय काय, तलवारी काढू काढून ठेवा, जंगलेल्या तलवारींना धारा लावून ठेवा. तर आज एक जण बोलतोय काय, आम्ही पण काय कमी नाही, मराठ्यांच्या पोरांनो सावध राहा, यांचे तुकडे पाडू, यांचे मुर्दे पाडू. अरे काय लावलंय तुम्ही दोघांनी पण, काय लावलंय? तुम्हाला माणूस शिल्लक ठेवायचा नाही का रे? माणुसकी तर तुम्ही दोघांनी पण ना घालवलीच आहे. तुमच्या दोघांमुळे माणुसकी गावात मध्ये सुद्धा शिल्लक राहिलेली नाहीये. माणसात माणूस ठेवला नाही तुम्ही दोघांनी. नालायकांना तुमच्या राजकारणामुळं, तुमच्या स्वतःच्या भल्यासाठी, स्वार्थासाठी तुम्ही माणसात माणूस ठेवलेला नाही, एवढं लक्षात ठेवा. नालायकपणाची हद्द पार केली तुम्ही लोकांनी. परंतु मला समाजाला सांगायचंय, यांचं नाटक तुम्ही अजिबात चालू देऊ नका. यांच्या म्हणण्याप्रमाणे अजिबात जातीवंत लोकांनी आणि खऱ्या लोकांनी यांच्या इशाऱ्यावर नाचू नका, ह्यांच्या इशाऱ्यावर नाचू नका. जे काय आपल्याला न्याय मिळायचा तो संविधानिकरित्या मिळेल. आपल्याला जे काय मिळालेलं आहे त्याच्यावर तुम्ही भर द्या. हे टिकन कसं, तज्ज्ञ लोकांचा सल्ला घ्या आणि हे कोर्टात टिकलं पाहिजे. दहा टक्के मिळालेलं आहे ते, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतायत त्यांना ओबीसी मधनं आरक्षण मिळतंय, ते सुद्धा आपल्याला लागू झालेले, तेही टिकलं पाहिजेत, ना की त्यांच्या विरोधात जाऊ. एकोप्याने राहू. आपला महाराष्ट्र, आपला देश याला नासवू नका, एकोपा संपू देऊ नका. या दोघांनीही नालायकपणाचा कळस गाठलाय स्वतःच्या स्वार्थासाठी. आणि माझी तरुणांना विनंती आहे, तुम्हाला जर वाटत असेल ना तुम्हाला वाटत असेल ना की जरांगे आपल्यासाठी लढतोय, तर एकदा त्या चौघांना विचारा ज्यांनी कोपर्डीच्या त्या भगिनीवर आपल्या ज्या नीच नराधमांनी अत्याचार केला होता, त्यांच्यावर हल्ला घडवून आणला होता, या जरांगेनी त्या चौघांना हाताशी घेऊन तो हल्ला घडवून आणला होता. याच्यावर केस नाही हो, त्या चौघांची संसार उद्ध्वस्त झाली. त्यांना यांनी कवडीची पण मदत केली नाही. त्यांच्या नावाखाली यांनी पैसे जमा केले आणि यांनी खाल्ले. त्या लोकांनी सांगितलं खोटं बोलतायत पत्रकार सुद्धा, ते सॉरी वकील सुद्धा, वकील खोटं बोलतायत, आम्हाला एक रुपया सुद्धा जरांगेनी दिला नाही. अक्षरशः त्या राजू राजू जराड दादांची आई वडील कुठल्या गणपतीच्या मंदिरामध्ये तिथं साफसफाई करत होते, झाडून घ्यायला होते आणि महिन्या कारण त्यांच्याकडे जायला यायला पैसे नसायचे. त्या दादांना महिन्यातनं एकदा भेटण्याची वेळ असायची ना, तर त्यांना भेटण्यासाठी यांना पैसे नसायचे त्यांच्याकडं, त्यांचे आई वडील तिथंच असायचे. का पत्रकार जात नाही? माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, तुम्ही जा ना एकदा, पुन्हा जा त्या राजू जराडच्या घरी, पुन्हा जा त्या जे जे कोणते होतेत ना त्यांच्या घरी चौघ जण, आणि विचारा त्यांच्या कुटुंबाला की त्यांची काय अवस्था, त्यांनी या या नालायक नीच माणसाचं ऐकून त्या लोकांची कशी अवस्था झाली, त्यांच्या कुटुंबाची कशी तारंबळ झाली. अक्षरशः राजू जराडला त्यांच्या बापाचं छत्र त्यांच्या डोक्यावरून हरवलं या नीच माणसाच्या कृतीमुळं. हा त्यांना सांत्वनपर भेट द्यायला सुद्धा गेला नाही. इतका नालायक आणि नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. त्यामुळं माझी विनंती आहे समाजातल्या भावा बहिणींना, याच्या याच्या आमिषाला बळी पडू नका. हा जे बोलतोय तसं वागू नका. माझी मराठा समाजातल्या माझ्या तरुण भावांना आणि ओबीसी समाजातल्या सुद्धा तरुण बांधवांना विनंती आहे, या दोनही नेत्यांचं ऐकू नका. यांना दंगली घडवायच्या आहेत, कारण एकाला विधानसभा लढवायची आहे, एकाला शरद पवाराला मोठं करायचं आहे. दोघंही सुपारी बहादर आहे, दोघांनी दोन सुपाऱ्या घेतलेल्या आहेत आणि दोघंही एकाच प्याद्याचे आहेत, एवढं लक्षात ठेवा. एकाच झाडाचे खोडा, एकाच मुळाचे दोन फांद्या आहेत त्या. त्याच्यामुळं त्यांचं त्यांचं आतमध्ये बसलेले असतील दोघं जण आणि ठरलेलं असणार आहे, तू असा बोल मी असा बोलतो, तू असा बोल मी असा बोलतो. हा, दोघंही शरद पवारच्या तालमीत मध्येच वाढलेली आहेत. त्याच्यामुळे दोघांवरही विश्वास ठेवू नका आणि समाज नासवू नका. समाजातला एकोपा राखून ठेवा, तो एकोपा संपू देऊ नका. या नालायक लोकांनी काय झालं माहिती, आपण एका ताटात खात होतो, यांनी आपल्या ताटाचे तुकडे केले, तो तुकडे केलेत आपल्या ताटाचे, लक्षात घ्या. आणि ज्या वेळेला त्या ताटाचे तुकडे झालेत ना, त्याच्यामध्ये एकामध्ये भाकरी गेली तर एकामध्ये भाजी गेली, एकामध्ये मीठ गेलं तर एकामध्ये लोणचं गेलं, लक्षात ठेवा. असे यांनी जे एक ताट करून आपण सगळेजण मिळून मिसळून खात होतो, तर यांनी काय केलं, आता कुणाला कोरडी भाजी खावं लागती, कुणाला फक्त भाकरीच खावी लागती, कुणाला फक्त मीठच खावं लागतं, कुणाला लोणचंच खावं लागतं. असे तीन तुकडे त्या एका ताटाचे केले.
लक्षात घ्या, आपण श्रीकृष्णाचे वंशज आहोत, आपण श्रीरामाचे वंशज आहोत, हे लक्षात ठेवा. काय शिकवलंय भगवद्गीता, काय सांगते श्रीकृष्ण लीला, काय सांगतायत? ज्या वेळेला श्रीकृष्ण रानावनामध्ये गाई चारायला जायचे त्यावेळेला त्यांचे सवंगडी हे कुठल्या एका जातीचे होते का हो, एका धर्माचे होते का हो? नाही. त्या सगळ्यांनी आणलेल्या भाकरी एकत्र करायचे आणि एकत्र बसून खायचे. हे श्रीकृष्णाने आपल्याला श्रीकृष्ण आपल्याला भगवत भगवद्गीता सांगते, श्रीकृष्ण लीला सांगते. श्रीकृष्णांनी हा जन्म घेऊन या पृथ्वीवर हा संदेश आपल्याला दिलेला आहे की नाही, आपण वेगळे नाही, एकत्रच एकच आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलंय? माझ्या राजांनी सुद्धा तेच सांगितलंय. त्यांचे सवंगडी होते ते कुठले होते? एका जातीचे होते, एका धर्माचे ते नाही. त्यांनी सगळ्या जातीची लोक एकत्र केली आणि त्यांना एका धर्मामध्ये बांधून ठेवलं. बघा, आपल्याला बांधणारा आहे सर्वांना, सर्व जातीच्या लोकांना जो बांधून ठेवतो ना तो धर्म आहे आपला. लक्षात ठेवा, आपल्या धर्माला तुटू देऊ नका. आणि आपल्या धर्माला तोडण्यासाठी यांचा आकांत तांडव चालू आहे, लक्षात ठेवा. या दोनही लोकांचा आकांत तांडव चालू आहे तो आपल्या धर्माला तोडण्यासाठी, हे लक्षात घ्या. हा हा नीच माणूस आहे शरद पवार. यांनी कधीच धर्म, आपला धर्म सुरक्षित राहावा असं कधीच वागलेला नाहीये. आणि आपला धर्म कसा तुटेल, जेव्हापासून यांनी पक्ष स्थापन केला तेव्हापासून त्याचा तोच अट्टहास आहे. धर्म तोडण्यासाठीच त्याने प्रयत्न केलेले आहे. त्यामुळे लक्षात घ्या, अशा नीच लोकांचं ऐकू नका. आणि पुन्हा एकदा सांगते की तुम्हाला जर खरंच जाणून घ्यायचं असेल जरांगे काय आहे, तर या चार लोकांचं बघावं यांनी काय केलेलं आहे. या चार लोकांचं, त्यातला एक जो आहे ना त्याला दिले काय थोडेफार नाही का, त्याच्यामुळे त्याचं तोंड गप आहे. परंतु त्या तिघांना विचारा. आणि त्यातला एक जो आहे का ज्याला थोडेफार पैसे दिले, त्याचं पण माझ्याकडे आलेलं आहे, त्यांनी जरांगेला किती शिव्या दिलेल्या आहेत. मी पत्रकार परिषद घेऊन ते ओपन करणार आहे, थांबा जरा. त्याने आता का तोंड बंद केलं याचंही कारण माझ्याकडे आलेलं आहे. जे काय त्याला सात आठ लाख रुपये भेटलेत भेटलेत ना, त्यामुळे त्यांनी नाही का ह्याची बाजू घेऊन बोललाय. काही नाही, याने किती जरांगेला भोसडलेलं आहे ना, त्याचं माझ्याकडे रेकॉर्डिंग आलेलं आहे, ते पण मी ऐकवेल तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये. त्यामुळं जरांग्याच्या नादी लागू नका. हा समाजाचं वाटोळ करणारा माणूस आहे, हा कुटुंब उद्ध्वस्त करणारा माणूस आहे, हा स्वतःच्या स्वार्थासाठी लढणारा माणूस आहे, लक्षात घ्या. याला काही घेणं नाही. हा पहिल्यापासून याने राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा धरलेली आहे. याच्यासाठी शरद पवार म्हणजे जाणता राजा आहे, शरद पवार म्हणजे सर्व सर्वे नेता आहे, शरद पवार म्हणजे सर्व काही आहे. ज्या शरद पवारने एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा जी आर जो काय आला होता आरक्षणाचा, आणि एकोणावीसशे चौऱ्याऐंशीला चौऱ्याण्णवला सॉरी एकोणीसशे चौऱ्याण्णवला जे जे काय आरक्षण आपल्याला मिळालेलं होतं ते आरक्षण फक्त डेटा न दिल्यामुळं आपला की आपण मागासवर्गीय आहोत, हे त्याला सिद्ध करता आलं नाही. त्यामुळं त्या नालायक माणसाच्या मूर्खपणामुळं आपलं आरक्षण गेलेलं आहे. त्याबद्दल हा माणूस एकही शब्द बोलत नाही, एकही शब्द बोलत नाही. याच्या नीचपणामुळे झालेला आहे तो. मग हा शरद पवार का बरं असं म्हणत नाही की मी दिलेलं होतं ना त्याच्यासाठी मी याचिका दाखल करतो, ते आरक्षण पुन्हा मी तुम्हाला नाही का सोळा टक्के त्यांना दिलं होतं ना, ते मी फुगीर आरक्षण ते मी घेतो आणि मराठा समाजाला देतो. कर ना याचिका दाखल शरद पवार, कर ना याचिका दाखल. तुझ्या काळात मध्ये तुझी चूक झाली होती ना, सुधार आता. जरांगेला तू त्याच मुद्द्यावर बोलायला लाव, तू तो मुद्दा नाही मांडू देत. तू काय बोलतो, नाही नाही ओबीसीतच द्या, नाही नाही हे दहा टक्के नकोच, नाही नाही सरसकट कुणबीच करा. अरे काय नाचता येईना अंगण वाकडं. अरे सुधार जरांग्या सुधार, लय हाय लागणार आहे तुला. तू एकटा नाही, तू असा तळमळशील लोक पाहिला तरी पण तुला लोक भेटणार नाही. थांब थोडे दिवस जरा. तुला संघर्ष योद्धा केला का, तुला कसा गदा करून ठेवते ना बघ तू, तुझं सगळं बाहेर काढणार आहे वाचाळवीर. आणि मला लोक आता ज्ञान पाजळतील की तू म्हणती याची, अरे याला हीच भाषा शोभतीये. हा संवैधानिक पदावर असलेल्या लोकांना जे चांगलं काम करतायत, शिंदे साहेब चांगलं काम करतायत, फडणवीस चांगलं काम करतायत, यांनी फक्त त्या दोघांना धारेवर धरलेलं आहे, फक्त त्या दोघांना धारेवर धरलेलं आहे. ते दोघं कसे खोटे आहेत हे याला सिद्ध करायचंय. तू अरे खोटं असं असतं ना जरांग्या, लक्षात ठेव. तू म्हणजे काय माहिती का, बिना खताचं बिना औषधाचं वाढलेलं तण आहे तू, तण पंधाड, कळलं ना? त्या पंधाडाला लय जोर असतो रे, ते लय लवकर बरा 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 वाढतं, परंतु तेवढ्याच लोक लवकर कापल्या जातं, कारण ते खोटं असतं. लक्षात ठेव, ते विनाशकारी असतं. म्हणून तुला तसंच कापल्या जाणार आहे. सुरुवात झाली तुझी कापायची आता, त्याच पद्धतीत तुला सुद्धा आहे ना उपटून उपटून फेकल्या जाणार आहे. तुझ्यावर संविधानिकरित्या गुन्हे दाखल होणार आणि तू आज जाणार जरांग्या, त्याला कारणीभूत संगीता वानखेडेच असणार आहे. लक्षात ठेव, तुला सुट्टी नाही दिल्या जाणार, सुट्टी नाही देणार. त्या तिघांच्या चौघांच्या इथं असतं तर काही एक फुटलाय, परंतु त्या चौघांच्याही कुटुंबाची हळाकळा तुला अशी लागणार आहे, भोगावी लागणार आहे. तुझं एक न एक बाहेर निघणार आहे. हा, एक न एक बाहेर निघणार. तुला किती माच करायचं ते कर. आणि हा वारीला जाऊ दे, नाही तर कुठं हरीला जाऊ दे, हा याचं पण काही नाही. समाजाने लक्षात घ्या, हे तोटांडे नाटक आहे सगळं काही. म्हणजे येणाऱ्या काय करायचंय, मी वारंवार सांगते की मतदान करणारा हा सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती असतो. वारीला जाणारा पण कोण आहे? माझा शेतकरी बाप आहे, माझा धार्मिक माणूस आहे. आणि याला काय करायचं, त्यांना जाऊन भावनिक करायचं. ही लोक भावनिक आहेत अहो. शेतकरी झालं, ही संप्रदायामधली लोक आहेत, ही भावनिक आहेत. यांना भावनिक करायचं आहे ना, हा भावनिक करण्यासाठी वारीत चाललाय. याला काही घेणं नाही पांडुरंगाचं आमच्या, याला वारी करायचं नाही. तुला काय वाटतं, तू वारीत मध्ये पायी चालला पाला जाणार म्हणजे तुझी पाप धुल्या धुतल्या जाणार आहेत का? नाही धुतल्या जाणार आहेत. एकदा नाचला जरांगे, मी महाराष्ट्रात मध्ये सभा घेणार घेणार मी पण. मला सुद्धा माझा हिंदू धर्म, माझ्या हिंदुत्वातली लोक आहेत, माझे हिंदुत्ववादी लोक आहेत, ज्याप्रमाणे याने माझ्या देश माझ्या धर्माला नासवायचं काम चालू केलेलं आहे ना या जरांगेने, मला सुद्धा हिंदुत्ववादी संघटनांचे फोन आले की ताई आपल्याला सुद्धा आता आपला एल्गार बाहेर काढायचा आहे. आम्हाला कुणाच्या विरोधात काढायचं नाही, आम्हाला फक्त सत्य मांडायचंय की या लोकांनी काय करणं लावले. हे होणार, लक्षात ठेवा. याचं जे काय आहे ना ते sangita wankhede बाहेर काढणार. मला सुद्धा माझ्या संघटना मदत करणार आहेत, याला सुट्टी देणार नाही मी, एवढं लक्षात ठेवा. हा काय घेतोय गाव भेटीन दौरे, आम्हाला नाही घेता येते का? आम्हाला समाजामध्ये एकोपा राखण्यासाठी करायचंय जे करायचंय ते. याच्यासारख्या दंगली घडू द्या, तलवारी काढा आणि तुकडे करा आणि सावध राहा आणि त हे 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 नाही आम्ही करणार. जे आम्ही करू ना ते आमच्या धर्मासाठी करू. आमच्या धर्मावर जर गदा येत असेल तर आम्ही नक्कीच तलवारी काढू. आमचा धर्म सुरक्षित नसेल ना आम्ही शांत बसणार नाही. आणि जरांगे नावाच्या आणि छगन भुजबळ नावाच्या किड्यांनी हेच केलंय, आमच्या धर्माला आमच्या समाजाला नासवण्याचं काम चालू केलेलं आहे. त्यामुळे यांचा जो काय डाव आहे ना तो सक्सेस मी होऊ देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एवढं लक्षात ठेवा, यांचा डाव मी सक्सेस होऊ देणार नाही. आणि पुन्हा एकदा सांगते समाजाला, या दोघांच्याही नादाला लागू नका. जे नादी लागलेले आहेत ते कोण आहेत? जातीवादी किडे आहेत. पुन्हा एकदा सांगते, छगन भुजबळ आणि जरांगे दोघं पण बिनाक्कल किड्यांनो, दोघांनी पण आहे ना वाक वक्तव्य कसं करावं याचे धडे शिका. आमचे दिलीप दादा पाटील असतील, रवींद्र काळे असेल, तुम ओबीसीचे हाके असतील आणि ससाणे असेल, अरे काय मांडणी करतायत ही लोक, शपथ काय अगदी शब्द ना शब्द त्यांचा कळवा माणसाला अशी मांडणी असते त्यांची. यांच्याकडनं शिका, यांच्याकडनं शिका मांडणी कशी करायची आहे ती. त्यामुळे मी विनंती करते सर्व समाजाला, यांच्या नादी लागू नका आणि आपला समाज नासवू नका. लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेला हे नासवण्याचं काम करेल sangita wankhede त्या त्या वेळेला तलवार घेऊन धर्मासाठी उभी राहीन, एवढं लक्षात ठेवा. माझा समाज मी फुटू देणार नाही, हा समाज मी फुटू देणार नाही.